नमस्कार. तुमच्या पापणीवर दिसणारी ती छोटीशी वेदना नसलेली गाठ माहिती आहे ना? त्याला Chalazion म्हणतात. चला तर मग याबद्दल जाणून घेऊया. आपल्या पापण्यांमधील मेबोमियन ग्रंथी जेव्हा बंद होतात आणि सुजतात तेव्हा Chalazion तयार होते. त्याची काही लक्षणे अशी आहेत: वरच्या किंवा खालच्या पापणीवर वेदना नसलेली गाठ किंवा सूज येणे, सौम्य जळजळ आणि लालसरपणा, आणि जर ही गाठ डोळ्यावर दाबली तर त्यामुळे दृष्टीही धूसर होऊ शकते. तुम्हाला पापणी जड वाटणे किंवा अस्वस्थ वाटू शकते. चलेजियनचे दोन प्रकार आहेत. आतील Chalazion पापणीच्या आतील भागात तयार होते, ज्यामुळे मेबोमियन ग्रंथी प्रभावित होतात. ही बाहेरील Chalazion पापणीच्या बाहेरील कडेला तयार होते, ज्यामध्ये तेलाच्या ग्रंथी देखील असतात. Chalazion का होते? तेलाच्या ग्रंथी बंद होणे, या ग्रंथीमध्ये दीर्घकाळापर्यंत जळजळ राहणे किंवा त्यामध्ये तेल आणि घाण साचणे. ज्यांना वारंवार ब्लेफेरायटिस होतो, ज्यांना रोसेशिया आणि सेबोरेहिक डर्माटायटिस सारखे त्वचेचे आजार आहेत, ज्यांना आधी कधी Chalazion झाला आहे किंवा जे त्यांच्या पापण्या व्यवस्थित स्वच्छ करत नाहीत आणि वयोवृद्ध आहेत, त्यांना Chalazion होण्याची शक्यता जास्त असते. या गोष्टी समजून घेतल्यास Chalazion ओळखणे आणि त्यावर उपचार करणे सोपे जाते. म्हणून आपल्या पापण्या स्वच्छ ठेवा आणि त्याच्या लक्षणांची जाणीव ठेवा. तुमचे डोळे तुमचे आभार मानतील. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. केंट होमिओपॅथी क्लिनिक तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.